शांताबाई काय झालं म्हटलं मग काल संध्याकाळी? हा विचारपूस तर केला तसं घरी आल्याबरोबर, एवढा उशीर काऊन झाला तुम्हाला याले असं तसं? हा सांगितलं काय मग गण्या हरपला होता म्हणून यात्रेत?
कुठं व चंद्रकला, कुठं सांगतं बाप्पा यायले? हा किती बोलन आम्हाले, हा मलाही बोलन, बबिताले बोलन अन तुलाही बोलन आमच्या बरोबर. म्हणून म्हटलं सांगत नाही, कोणालाच नाही माहीत कालचं हे गोष्ट काय हा गण्या हरपला होता म्हणून. मी म्हटलं चुपचापच राहायचो म्हटलं बबिता, विचारान म्हटलं एवढा उशीर काऊन झाला तर म्हणजे म्हटलं का मंदिरात लई गर्दी होती बाय, तर आम्हाला दर्शन घ्यायलाच बा दोन तीन घंटे लागले, लंबी लाईन होती अशी तशी म्हणजे म्हटलं.
असं काय मग सांगितलंच नाही नाही भाऊजीले मग?
नाही हो सांगितलंच तर नाही, सांगत घेऊन तर बापा बापा दिवसभर रामायण चालू राहीन घरात, म्हणून म्हटलं सांगतच नाही.
अं, हो हो शांताबाई, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू. भाऊजी तर बोलनच म्हणा, पण प्रकाश बी लय बोलन मग. माया लाडाचा पोरग एकुलता एक आणि त्याच्यात तुम्ही हरपवता, लक्ष नाही ठेवत, असं न तसं लय बोलन होतं.
नाही तर काय मग. आणि हे प्रकाशचे बाबा बरोबर नेता नाही येत काय, बरोबर लक्ष नाही ठेवता येत काय, आणि शायनी तर लय आहे मग तू असं तसं किती बोलते मग बोलाले बसले तर, हा मग एक नाही ऐकत नाही.
<laughs> हो आणि त्याच्यात तूहीच गलती. <laughs> मग तूही काय एक काय काहीच तर ऐकणार माहीत घेत होईन तर. पण मी म्हटलं तू न सांगितलं नाही, पण इकून तिकून जर माहीत झालं तर आ मग कशी करशील?
अमाय हो हो चंद्रकला, म्हणून गिनून तर बरोबर राहिली तू. बबिताले म्हटलं सांग जो नको तर ते सांगून नाही राहिली काही, ते चुपचापच राहते काही विचारलं म्हणजे. पण ह्या गावातल्या हा त्याच्या तोंडातून जर निघून गेलं बोलता बोलता तर हा, आणि त्याले तर म्हटलंच नाही का सांगू नका लपवजा असं काही सांगितलंही नाही त्याले. आणि प्रीती तर मोठी बोलकार आहे, काकाजी मग तुमचा नातू हरपला होता न असं तसं नाही काय भेटले गिटले कुठं रस्त्यानं प्रकाशचे बाबा तर सांगायला लागन भडभड भडभड.
हो शांताबाई, मग ते तर पूर्णच सांगन. आपण गेलो तेव्हापासून तर घरी येईपर्यंत पूर्णच कहाणी सांगते मग, कसं कसं झालं आणि काय काय झालं आणि कुठं हरपला आणि कुठं भेटला पूर्णच सांगते मग ते भाऊजीले भेटले गिटले तर. पण सांगितलं नाही पाहिजे तिनं, तर तसं सांगायला नाही पाहिजे मग. हा कालच आपण येत होतो ऑटोत तर तेव्हा सांगायला पाहिजे होतं ना सगळेले, क सांगा नका बा गावात कोणाले म्हणून.
हो तेव्हा तेवढं सुचलंच नाही ना, गण्या भेटला तर तेच माया मनात चांगलं झालं बाबा चांगलं झालं बाबा गण्या भेटून गेला तेच माया मनात चालू होतं, तर हे लक्षातच नाही राहिलं का यायला असं सांगितलं पाहिजे बा म्हणून.
अहो शांताबाई, गावातल्याचं तर सोड, पण गण्यानं जर सांगितलं तर हा गण्यानं एखाद्या दिवशी सांगितलं गिंगतलं तर मग
काय माहीत बिचारे आता सांगते का काय करते हे पोट्ट तर. काल तर त्याले समजावून सांगितलं, गण्या म्हटलं कोणाला सांगू नको म्हटलं घरी, दादाले नको सांगजो म्हटलं आणि बाबाला नको सांगजो, नाही तर म्हटलं मग आपल्याला घुमायला नाही जाऊ देणार म्हटलं, अशी म्हणत होती त्याले. मी म्हटलं चुपचाप राहायचो बा, नाही तर आपलं घुमणं फिरणं बंदच होऊन जाईल, अशी तशी बोलली मी त्याच्या संग. तर म्हणे ठीक आहे आजी, म्हणे नाही सांगत असा म्हणत होता, पण काय माहीत गळ्या सांगते का काय करते आता.
<laughs> काय शांताबाई त्याच्यावर विश्वास ठेवतो तू? सांगून देईन तर पाहिजे, तुला काय वाटते सांगणार नाही, सांगा नसतो. अन शांताबाई अशा गोष्टी लपत नाही. आ गण्या नाही सांगणार पण गावातल्या सांगून देईन. समजा जर गावातल्यानं नाही सांगितलं आ तर गण्या सांगून देईन, काही सांगता येते काय? अन लेकराच्या पोटात कोणती गोष्ट पचत नाही.
हो हो म्हणून घेऊन तर बरोबर राहिली. आणि अशा गोष्टी काही पचत नाही, लहानशी तर गोष्ट आहे नाही, पचायला नाही काय?
नाही तर काय मग, आता लोकच तर लपू लपू घुमाले जाते ते गोष्ट माहीत होते. हा तर मग ह्या तर गण्या हरपला होता, एवढी मोठी गोष्ट आहे, मग ही गोष्ट काय लपन काय, माहीतच होईन पाहिजे तू एखाद्या दिवशी.
अ माहीत होईन तेव्हा माहीत होईन, पण सध्या तर राहू दे ना, सध्या काही सांगत नाही. जोपर्यंत त्याला माहीत नाही होत तोपर्यंत लपूनच ठेवतो मी.
अं, पाहिजे मग शांताबाई, लपवायचं असेल तर लपव जा, नाही तर सांगून दे जा.
अव सांगाले काही नाही, पण सांगितल्यावर माझ्या घरी दिवसभर तमाशा चालू राहील म्हटलं. त्याच्यानं घरात तमाशा केल्यापेक्षा चुपचाप राहावं म्हटलं, त्याच्यातच फायदा आहे. हा मग अजून बडबड बडबड, प्रकाश अलग बोलन, त्याचे बाबा अलग बोलन, हा अजून याले माहीत होईन त्याले माहीत होईन, मग सगळेजण बोलायला येईन. म्हणून म्हटलं शांतच राहा, चुपचापच राहा. हे गोष्ट आपल्याला माहीत आहे तर आपल्यापर्यंतच ठेवा म्हटलं.
हो ते तर आहे म्हणा, पण अशा गोष्टी लपत नाही ना हो बाई त्याच्यानं.
अमाय रिंकूचा मिस कॉल काय म्हणते आता हे?
अं, काम गिम असन रिंकूले कोणतं, बोलून घे ना तिच्या संग. हा मी घरी जातो आता, लय वेळची आले.
बस ना हो, चालली बी काय घरी? बस ना, काय होते रिंकूचा मिस कॉल आला तर?
अं, बोलून घे ना रिंकू संग काय म्हणते तर. हा बोलून घे तिच्या संग, येईन ना मी संध्याकाळी बसाले. लय वेळ झाला आता, मी बी घरी जाऊन कामं गिमं करतो, जेवणाचे भांडे तसेच आहे तर घासघूस करायला लागन.
बरं जाय मग, ये जा संध्याकाळी.
हो हो येईन ना. हॅलो, हो आई काय करून राहिली?
काही नाही रिंकू, बसली आहे. बोल ना, काय करून राहिली?
हं, काही नाही आई, आता कामं गिमं झाले तर लावा म्हटलं फोन. यात्रेत गेले होते ना तुम्ही सालबर्डीले, तर आले म्हटलं घुमून फिरून.
हो आलो ना, घुमून फिरून आलो, यात्रा गित्रा चांगली झाली.
हा काय चांगलं आहे ना, स्पेशल ॲटो करूनच गेले होते नाही मग काल?
हो हो स्पेशल ऑटो करूनच गेलो होतो.
हा काय गण्या गिन्या काय करते?
गण्या काय करन, आज रविवार आहे, खेळून राहिला दिवसभर इकडे तिकडे, सकाळपासून खेळणं चालू आहे. आताही बाहेरच आहे, आता भूक लागन त्याले तर येईन मग घरी जेवण करायले, तोपर्यंत काही येत नाही, तिकडेच खेळत राहते.
हा काय, आणि वहिनी गिनी काय करून राहिले?
वहिनी आहे ना, कामं करून राहिले. आणि जवळ आज घरी असन मग, हा रविवार आहे तर.
हो आई, आज सुट्टी राहते ना त्याइले, तर कामं गिमं झाले. मग रात्री मी मुंगाची डाळ भिजू टाकली होती, मुंगानी बरबटीची डाळ वडे बनवासाठी. तर मी म्हटलं इले घेऊन जा म्हटलं, नाही तर मला टाकू नाही देणार म्हटलं हे वडे, मग फेकफाक करन.
हा काय वडे बनवणं चालू झाले नाही? अजून काय काय बनवलं? झाले पापड गिपड बनवून?
नाही हो आई, पापड गिपडं व्हायचं आहे. आज रविवार होता, यायले टाईम राहते, मग ते मला कामं नाही करू देत ना, तिलेच पाहा लागते. रविवारा दिवशी बनवतो मग मी, ते घरी राहते तर पाहत राहते तिले. आज रविवार आहे तर मी म्हटलं वडे बनवून घेतो, तर मुंगाच्या डाळीचे आणि बरबटीच्या डाळीचे वडे बनवले. आता सोकू देतो आणि मग छतवर नेऊन ठेवा लागन.
हा काय काहून घरातच टाकले काय वडे?
हो आई, घरातच टाकले मी ना. मग उन्हात लय वेळपर्यंत बसा लागते ना, लय ऊन लागते. त्याच्यानं मी म्हटलं पहिले खालीच टाकून घेतो म्हटलं, सोकन तेव्हा मग घेऊन जाईन म्हटलं वर ठेवाले.
असं असं. मग अजून आलू चिप्स आहे, कुरोड्या आहे, पापड आहे, हा शेवड्या आहे, बनवायच्याच असं नाही?
हो आई, बनवायचेच आहे ना. टाईम घेऊन राहते माझ्याजवळ, दिवसभर टाईम राहते. पण माई पोरगी मला कामं नाही करू देत, तिच्यानं मी मागं पडून राहिली. जर माझ्या घरी कोणी राहिलं असतं तिले पावाले तर मी तर हप्ताभरात बनवून घेतो आठ दिवसात.
हो हो, त्या पोरीच्यानं नाही बनत नाही. अहो तर राहू दे ना मग, हा मी बनवून घेईन, तसंही आम्ही बनवणारच आहे तर बनवून घेईन तुझ्यासाठी बी. आता तू पाय बरं एकटीच एकटी आहे तरी वडे बनवून घेतले, आणि आम्ही दोघी दोघी जणी असून कायलाच हात नाही लावला अजून.
अं, तर तुम्ही दोघी जणी आहे, लवकर बनवून घे जा. हां, सासा सुनी आहे, लवकर बनवता बा. मी एकटी पडतो तर मला थोडे थोडे कामं करा लागते, एकानं नाही होत ना.
हो हो आता हे कुरोड्या आहे, पापड आहे, शेवड्या आहे, आ, आलू चिप्स आहे तर मीच बनवून घेईन म्हटलं आणि पाठवून देईन मग तुझ्यासाठी. आ तुझ्या बाबाले पाठवून, नाही तर मग प्रकाशले पाठवा लागन.
बरं तशी करजो मग, बनवून घेजो. मी तुया रोज देऊन देईन आणि पैसे देऊन देईन. सांगून देजो मले किती किलोचे चिप्स बनवले आणि कुरवड्या पापड्या किती किती किलोच्या बनवून राहिले ते सांगून देजो. म्हणजे मग तुही मेहनत नाही गेली पाहिजे ना आई. आ
काय बोलतो रिंकू, आ तुझ्या जोडून पैसे घेईन काय, काहीतरी बोलतो. तशीच देईन मी बनवून तुले, काही पैसे गिसे नाही द्या लागत.
नाही हो आई, आता तू आलू चिप्स बनवजो तर काय आलूवाला काय फुकट आलू देईन काय तुला? हा घेऊन जाय शांताबाई, घेऊन जाय दहा बारा किलो. हा फुकट देणार आहे काय, पैसे नच घेशील ना? आणि मग काय दादा ना बाबा काय ड्युटीवर आहे काय, वावरातले कामं करा लागते, दादाही कामाले जाते. हा आणि तू मला फुकट देईन म्हणतं.
हा तर काय झालं फुकट देईन तर, माई पोरगीच होय ना तू.
हो आई, मान्य करतो मी, पण म्हटलं थोडंसं देण्यात आणि एवढं मोठं देण्यात फरक पडते ना. आ मी तुझ्या घरी पाहून पाना आली तर तू मला काही बांधून देतो नाव नवारीचं, मला काही नाही वाटत. मला वाटते माझी आई होय देते मला बांधून करून. पण तू एवढं मोठं मला बनवून पाठवशील तर मग पैसे तर द्यास लागेल ना.
अहो राहू दे ना, काय चार पाचशे रुपयाले मोजन काय मी तुझ्यासाठी? हा काहीतरी बोलता, नाही पाहिजे मला पैसे. एक काम करजो, मी तुझ्या घरी येईन का नाही पाहून पाना, त्या मला हजार रुपयाची साडी घेजो. बरं ठीक आहे?
ठीक आहे बा, ठीक आहे.
हो तशीच करजो मग. हा हजार रुपयाची साडी घेजो मला, पैसे गिसे नको देऊ आता पापड गिपड बनवायचे. आता सध्याच तर काही बनवत नाही, हा पुढच्या महिन्यातच पाहा लागन.
काहून नाही पुढच्या महिन्यात, काहून पैसा पाणी नाही आहे काय घरी?
<laughs> नाही हो तसं नाही आहे, पैसा पाणी की सगळंच आहे. तुले काय वाटते आलू घ्यायला पैसे नाही आहे अशी म्हणून राहिली काय तू? हा <laughs> पैसे गिसे आहे. आता म्हटलं आज रविवार, आता पुढच्या रविवारची होळी नाही आहे काय, तर होळीचे कामं गिमं करायला लागन ना आता. हा घरची साफसफाई आहे, अजून कपडे लत्ते हे ते, मग धुलीवंदन राहते. तर आता ह्या महिन्यात तर त्याच्यातच जाईन ना आता हे आठ दहा दिवसात.
माय हो आई. अन आई म्हटलं काल काय काय घेऊन दिलं मग गण्याले लक्ष्मीले, यात्रेत गेले होते तर?
अहो काय सांगू आता रिंकू, काल काय झालं आमच्या संगत.
अं, काहून नाही, काल काय झालं?
अहो काल गण्यानं लय मोठी आफत आणली होती म्हटलं आमच्या मांग. बरं झालं देवाच्या कृपेनं सगळं बरोबर झालं तर.
काय आई, काय म्हणून राहिली तू? आ म्हणजे कायची आपत आणली होती त्यानं? आता काय केलं बाप्पा त्यानं आई?
अहो काय सांगू आता तुले, ऐन येवाच्या टायमिले म्हटलं गण्या हरपला होता यात्रेत.
अम्माय आई, काय बोलतं?
हो नव रिंकू, घरी येत होतो आम्ही, घरी येवाच्याच टायमिले बाई पोरग हरपला यात्रेत. काय सांगतं मग, आ दोन घंटे त्याला पाहिलो आम्ही यात्रेत, तिकडे पाहू दे तिकडे पाहू दे, आ दोघी जणी इकडे जाऊ दे दोघी जणी तिकडे जाऊ दे, इकडे तिकडे भटकलो बाप्पा आम्ही ना, लय पाहिलं लय पाहिलं, भेटलाच नाही इथं. मग गण्याच पोलिसाजवळ गेला अन मग पोलिसाले सांगितलं त्यानं कमी हरपलो तर मग अनाउन्समेंट नाही करत काय माईकमध्ये बोलते, तर मग मंदिरात गेलो बाबा त्याच्याजवळ आणि आणलं मग त्याले.
हा काय, पण तो हरपला कसा म्हटलं? तो तर तुमच्या संग होता ना, मग हरपला कसा काय?
अहो काही नाही, आता दिवसभर चांगलंच घुमलो ना आम्ही, हात पकडू पकडू हात पकडू पकडू, आ दिवसभर चांगलंच घुमलो आम्ही. देवाजवळ बी मस्त शांततेनं दर्शन झालं, आ पूजा बी केली त्यानं, आ आणि घुमलोही आम्ही यात्रेत. आजी हे घेऊन दे ते घेऊन दे, आ गाडी घेऊन दिली, आ घोडा पाहिजे घोडा घे दादा, बंदूक पाहिजे बंदूक घे, सगळंच घेऊन दिलं त्याले. आ आता घरी येतो बा. आता ह्या बाकीच्या राहिल्या होत्या ना इकडे महाराण्या, हे घेऊ दे ते घेऊ दे, ही आपली प्रीती आहे रूपा अन आशा होती अन मंदा, या चौघी जणी भटकून राहिल्या मांग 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 मांग. तर मी म्हटलं यायला येऊ दे बा, अन संग मग निघून जाऊ आपला ऑटो आहे तर.
असं असं मग अं, तिथपर्यंत समजलं. मग अं, त्याच्यानंतर?
काही नाही, मी म्हटलं आता घरीच जाऊन राहिलं तर इथंच वाट पाहू बा यायची प्रीती गीची, म्हणून आम्ही रस्त्यावरच थांबलो सडकीवर. आणि काठानं असं दुपट्ट्याचं दुकान होता, तर मी म्हटलं बबिताले घेत असन तर पाय बा, तर ते दुपट्टे पावायला लागले बबिता तुई मावशी आणि हे राधा होती, तिघी जणी दुपट्टेत लागले. आणि मी मोबाईलवर फोन लावूनच लावून राहिली लावूनच लावून राहिली, माझ्या लक्ष पूर्ण मोबाईलमध्ये. आणि हे पोट्ट काय माहित बिचारे कुठं काय निघून गेला सुटकन बात असतं तेवढूशा याच्यातच तो असा कुठं काय निघून गेला तर दिसलाच नाही दिसलाच नाही, तर त्यालेच पाहायला लागलो मग आम्ही.
हा काय आई, असं केलं नाही गण्यानं, पण लक्ष ठेवायला पाहिजे होतं ना, हात पकडून ठेवायला पाहिजे होतं. हा त्याचं समजत नाही का त्याले कुठं जाव तर सांगून जाव, मॅडच दिसते हे पोट्टई.
हो ना, नाही तर त्याले दिवसभर संग संग वागवलं मी ना, दिवसभर थोडंसंही नाही सोडलं असं त्याले. काल बरं झालं भेटला तो आम्हाले, नाही तर घरीच नसतो आलो असो ना आम्ही, तिकडेच थांबलो असतो.
हा काय आई, आणि बाबा गिबा काही म्हणे असन ना मग?
नाही हो, तुझ्या बाबाले अजून माहीतच नाही ना, तुझ्या बाबाले की माहीत होईन तर लय बोलन मले.
असं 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 आहे काय? आता माहित झालं मले.
हॅलो, हा रिंकू ठेव बाई फोन, नंतर बोलतो तुझ्या संग.
बरं ठीक आहे आई.
काय होय म्हटलं, हा काय लपून राहिली होती तू मायापासून? हा हे गोष्ट होय नाही, कालपासून काही विचारलं तर चुपचाप चुपचाप. हा बबिताले विचारा ते चुपचाप राहते, तुले विचारा तूही चुपचाप राहतं नाही? हा म्हणून चुपचाप राहून राहिले होते काय कालपासून? तरी मले कालपासून वाटतच होतं काही ना काही तू लपून राहिली म्हणून मायापासून. मी तोच विचार करून राहिलो. मी म्हटलं आठ दिवस झाले म्हटलं सालबर्डीच्या यात्रेले, आणि कालच एवढी गर्दी होती म्हटलं का तुम्हाला घरी येवाले रात्रीचे दहा वाजले. हा तरी मी विचारच करून राहिलो. याच्यासाठी जात असतं काय म्हटलं यात्रेत? हा लहानशा पोराले नाही सांभाळता येत, हा हात नाही पकडून ठेवता येत काय? अन नाही सापडला असता तो तर?
अहो पण त्याच्यात माई गलती नाही आहे, नाही बबिताची गलती आहे. आपलीच पोट्टच मॅट आहे. हा गाव होय काय त्याला समजत नाही बरोबर चाला म्हणून, लहान आहे का आता तो? हा त्याचीच गलती आहे, आमची गलती नाही आहे.
हा हो काय त्याची गलती आहे म्हणतो. हा तो ना समज आहे, पण तुम्ही तर समजदार आहे ना. हा हात पकडून ठेवा, संग संग चालवा, समजत नाही काय? हा नाही सापडला असता तर काय झालं असतं म्हटलं.
अहो सापडला ना पण.
शांते तुया संग बोलून राहिलो म्हटलं. हा कुठं चालली तिकडे? अशा हिची बहीण माय बायको. हा काही बोललं तर सुटकून पाहिजे. हा स्वतःची गलती आहे तर आता नाही ऐकणार. माई गलती नाही आहे, बबिताची गलती नाही आहे. आता याच्या पुढं म्हणजे हा इथं जावाचं आहे तिथं जावाचं आहे सांगतो मग तुले. आता याच्या पुढे ये जा तुम्ही, मग सांगतो तुम्हाला. हा मी नाही ऐकणार मग. तरी मी कालपासून म्हणूनच राहिलो, ह्या काहून लपून राहिल्या, काहून चुपचाप बसून राहिल्या, काही सांगत नाही. काय झालं म्हटलं यायले, मजा आली का नाही आली यायले, असा मीच विचार करून राहिलो. आणि ह्या मायापासून गोष्टी लपवते. जाऊ दे आता गेली आहे, काही बोलत नाही. येईनच ना ते संध्याकाळी मायासमोर, मग सांगतो तिले. आता गेली ते बाहेर, बोलायला लागलो तर.